माझ्या मागच्या व्हिडिओत मी बोललेच होते त्या बाईला की मी पुढच्या व्हिडिओत माझ्या पर्सनल लाईफविषयी बोलणारच आहे. ही जी संगीताबाई वानखेडे आहे, एक नंबरची नालायक बाई आहे, एक नंबरची छपरी बाई आहे, एक नंबरची संसार मोडी बाई आहे. तिला स्वतःचा संसार टिकवता नाही आलेला, तिला स्वतःचा संसार टिकवता नाही आलेला. तिनं दोन पुरी होईपर्यंत टिकवला संसार, पण पुरी झाल्यानंतर आपला नवरा किती वाईट आहे हे तिला कळलं आणि तिनं स्वतःचा संसार मोडून टाकला. मग तिनं स्वतःचा संसार मोडला म्हणून लोकांचे संसार व्यवस्थित चालायलेले तिला बरे वाटत नाहीत, म्हणून ती लोकांचे संसार मोडायला बघती. आणि मी दुसऱ्या बायकांचं नाही बोलत आहे, मी वैयक्तिक माझं बोलते की ज्या प्रकारे तिनं माझा संसार मोडायचा प्रयत्न केला माझ्यावर आरोप करून, माझं वैचारिक भांडण होतं. तिनं जसं आज दमानियाबाईवर बोलली, तिनं दमानियाबाई तिची दुश्मन आहे का? दमानियाबाई काहीतरी ह्या ह्याच्याविषयी त्या हाकेचे काही फोटो वगैरे टाकले तर हिला लगेच घुंगरं लागले. हिनं दमानियाबाई विषयावर बोलली की दमानियाबाई नालायक आहे, असं आहे, तुला अक्कल नाही का? त्याच प्रकारे ही संगीताबाई छपरी संगीताबाई जरांगे पाटलांना बोलत होती. वेळोवेळी नको त्या शब्दात बोलायची, घाणेरड्या शब्दात शिव्या द्यायची. म्हणून मी फक्त वैचारिकरित्या कुठल्याही वाईट शब्दात जर तुझ्यावर व्हिडिओच केला नव्हता, मी कुठल्याही वै वाईट शब्दात व्हिडिओ केला नव्हता, तर तुम्हाला उत्तर अवश्य द्यायचं होतं, तू मला उत्तर अवश्य द्यायचं होतं, पण ज्या भाषेत आणि ज्या प्रकारे मी बोलले होते त्याच प्रकारे द्यायचं होतंच. पण तुझ्यासारखी नालायक बाई, कारण कसं असतंय की तू स्वतः आधी घाणेरडी बाई आहेस, तुझ्याजवळ तुझा नवरा नाही, म्हणून तुला सवय आहे की सतरा जण बोकांडी घ्यायची, त्यामुळं ते आरोप तू प्रत्येक बाईवर आरोप करते की ह्या बाईचं ह्याच्या संगट लपडं, त्या काही नसताना बिनबुडाचे आरोप करते तू. आणि त्याच प्रकारे मी तुझ्यासोबत वैचारिक भांडण मांडलं तर तू माझ्यावर आरोप काय केले की ही पहिला तर तुझा पहिला आरोप होता की हिनं घरातच आहे, कुठं कामाला जात नाही, पांढरा कोट घालती, माझ्या भावाचे पांढरे कोट हिला देते. अगं लाज वाटली पाहिजे, तुझा भाऊ ही जग सोडून गेला आणि त्याचे कपडे पण तुला जड होईले, त्याचे कपडे तुम्हाला देणार. वरून काय म्हणते, नाही नाही तिची तेवढी लायकी नाही, बाहेर पोतं ठेवते आणि त्याच्यात आणून टाका म्हणते जुने कपडे लोकांचे. अगं भीक मागे, तुला नवऱ्याची साथ नाही म्हणून तुला भीक मागायची गरज आहे मोठ्या मोठ्या नेत्यांकडे जाऊन, मोठ्या मोठ्या नेत्यांकडे जाऊन. तुझी भाषा काय आहे ना, तुझे मी पाठीमागचे व्हिडिओ पाहिले काही, त्या व्हिडिओमध्ये किती खोटाडपणा सांगते की कोणतरी बायका आल्या, असं झालं तसं झालं, आणि त्या बायकांना सुद्धा काय बोलली, मुंबईला जाऊन टांगड्या देऊन आलत्या. अरे ह्या सवयी तुला आहेत ग, तू परफेक्ट आहेस बरं का. कुठं टांगड्या दिल्या, कुठं रेडे लावले, कुठं घोडे लावले, कमरे खालच्या गोष्टी बोलायला तुला खूप आवडतं का तर तुझी इच्छा पूर्ण होत नाही, कारण तुला धनी गोसाई वाली कोण नाही ना.
मग तू काय करणार ग? तुझा दोष नाहीच आहे मुळात ह्याच्यात. आणि परत मग मी तुला वैचारिकरित्या बोलल्यानंतर तू मला त्या शब्दात बोलायचं, पण तू बरं ठीक आहे, तू मला शिव्याही दी, पण शिव्या कुठल्या प्रकारच्या दिल्या पाहिजे, शिव्या कुठल्या प्रकारच्या दिल्या पाहिजे ही तुला अक्कल पाहिजे. पण तू शिव्या तर दिल्याचच, शिव्या तर माझ्या आईबापावर दिल्याच, घाणघाण दिल्याच, रेडे लावलेच, घोडे लावलेच, पण वरून माझ्या चारित्र्यावर डाग लावलेच. नासकेबाई, स्वतः चारित्र्यहीन आहेस आधीच, म्हणून तू दुसरेचं स्वतःला चारित्र्य व्यवस्थित नाही म्हणून तू प्रत्येकाच्या चारित्र्यावर दोष लावती. तुला कोणती काय बोलायला गेली की तू त्या बाईच्या चारित्र्यावर बोलती. एवढं करून तुझं पोट नाही भरलं. तू पहिल्या व्हिडिओत तर सांगितलं की मी घरात बसून व्हिडिओ काढते, परत दुसऱ्या व्हिडिओत काय सांगितलं की मी कुठंतरी हॉस्पिटलमध्ये कामाला आहे आणि असा तुला फोन आला एका व्यक्तीचा, त्या व्यक्तीने सांगितलं की माझं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करू नका, टाकू नका. अगं नालायक, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करू नका म्हणलाय ना तो व्यक्ती. मी तुला ओरडून सांगितलं की त्या व्यक्तीचा फोन नंबर दे, नसेल तर सिद्ध कर की तो व्यक्ती का खोटं बोलला, कारण मी हॉस्पिटलला नव्हते. आणि तुला सवय आहे ग बाई, तू जिथं राहती त्या ठिकाणी ना लपडे करती, तुला त्याची गरज आहे. तसं मला गरज नाही त्याची. माझा नवरा खमके आहे, माझा नवरा खमके आहे. तसं तुझ्याजवळ नाही ना तुझा नवरा, म्हणून तुला गरज आहे बाहेरचे बोकांडी घ्यायची. तसं मला गरज नाही, मला गरज नाही ह्या सगळ्या गोष्टीची. तुला कसं झोपडीतून हवेलीत जायचं होतं असले धंदे करून, म्हणून तू ते सगळं केलंस. आणि तू कुणाला काय बोलली की मी चोरी करते, तुला हे पण कळलं, तू हेही आरोप केलेस की मी चोरी करते, तुला कुणीतरी असं सांगितलं, आणि मी जेवण सुद्धा चोरते. तुला तेच सांगितलं, जेवण चोरायची बी तुला गरज आहे, चोऱ्या चपाट्या करून तुला खंडण्या वसूल करून चोऱ्या चपाट्या करून तुला मोठं व्हायचंय, मला नाही. मला माझा नवरा, लेकरं, बाळं ह्याच्यात मी खूपच समाधानी आहे. तुझी हे बिनबुडाचे आरोप करती ना, नालायक कुत्री कुठली, कुत्र्यासारखं भुकत राहती. तुला काय वाटतं की मी तुला एवढेवरच सोडणार आहे? जोपर्यंत तुझी बोलली होती ना की मी कुठल्या तरी हॉस्पिटलला होते आणि दोन ठिकाणी मला हॉस्पिटलमधून काढलं का, तर मी तिथं लपडे केले म्हणून मला काढलं. तू म्हणली ना दोन ठिकाणाहून लपडे केले म्हणून मला काढलं. तू जर एका बापाची असशील, तुझ्या वेळेला तुझ्या आईला बापच लागला असेल, तुझा खरा बाप, तर तुला परत एकदा सांगते, ज्या व्यक्तीनं तुला फोन केलता त्या व्यक्तीचा मला फोन नंबर पाहिजे. परत एकदा सांगते, आणि मी तुला अशी सोडणार नाही, मी तुला रोज शिव्या देणार. तू जाऊन माझ्यावर पोलीस केस कर, मी तुला स्पष्ट सांगते, तू जाऊन माझ्यावर पोलीस केस कर, कारण माझ्यावर पोलीस केस झाल्यानंतर मला पोलीस स्टेशनमधून त्या व्यक्तीचा तपास काढायचा आहे.
कारण तू जरी व्हिडिओ डिलीट केला असशील ना छपरी, तुझ्या तेवढा दम नव्हता, तू तुझ्या अकाउंटचा तो व्हिडिओ उडवून टाकला, बाकीचा ठेवला. तुला वाटलं का मी एवढी अडाणी आहे? मी तो व्हिडिओ पहिलाच शेव केलता, कारण मला माहित होतं तू एक नंबरची नालायक बाई आहेस. म्हणून तुला परत एकदा सांगते, एकतर तू माझ्यावर पोलीस केस कर की मी तुला शिव्या देते, म्हणजे मला सविस्तर मांडता येईल की मी तुला पोलीस स्टेशनला मी गेले, तू माझ्यावर पोलीस केस कर, म्हणजे मला पोलिसांनी बोलवलं फोन करून वगैरे आणि विचारलं की तुम्ही त्यांना का शिव्या देताय, तर मला तिथं सगळी ही परिस्थिती सविस्तर मांडता येईल आणि लाईव्ह घेऊन मांडता येईल, म्हणजे मला समाजाला दाखवता येईल की तू किती नालायक बाई आहेस. जेव्हा पोलिसाला सगळे साक्षी पुरावे मिळतील ना की माझं असं कुठं काय नाही, काहीच नाही, सगळं पोलीस स्टेशनला जेव्हा सिद्ध होईल तेव्हा ह्या समाजाला कळल की तू किती नालायक छपरी आणि किती बायकांचे संसार उद्ध्वस्त करणारी बाई आहेस. म्हणून तुला सांगते, एक तर तू माझ्यावर पोलीस केस कर, नसेल तर तू त्या व्यक्तीला फोन करून विचार की तू खोटे खोटं का सांगितलंस की ही बाई हॉस्पिटलला होती आणि हिच्यावर हिला हॉस्पिटलमधून असं असं कामावरून काढलं. परत तुला कुणीतरी सांगितलं की मी चोऱ्या करते, तू तिकडेही विचार आणि तिकडलं पण सगळं. आणि तुला हे करणं होत नसेल, तुला फोन न त्या व्यक्तीचा फोन नंबर नाही द्यायचा तुला सोशल मीडियावर, किंवा तुला माझ्यावर पोलीस केस नाही करायची, तर ज्या व्यक्तीनं तुला कॉल केला त्या व्यक्तीला कॉल लाव, त्याला विचार की तू खोटं का केलंस, एखाद्या लेडीजविषयी तू मला खोटं का सांगितलंस आणि तू खोटं सांगितलं, मग मला अक्कल नव्हती, मी अन्न खात नाही म्हणून मी सोशल मीडियावर त्या लेडीजविषयी वाईट बोलले आणि आत्ता ती लेडीज मला शिव्या देते, असं त्याला तू सांग. कारण एखाद्या व्यक्तीनं तुला काही जरी सांगितलं फोनवरून तर तू त्या व्यक्तीला ओळखत नव्हती, तर तू एक त्या व्यक्तीचे शब्द खरे धरून माझी सोशल मीडियावर बेइज्जत करायचा कुणी अधिकार दिलता? तू जसं नवरा सोडून देऊन राहिलेली आहेस तसं तू काही सगळे बायका नवरा सोडून दिलेल्या समजतीस आणि वरून म्हणती जाऊ द्या सिंगल मदर आहे. अगो बाई, तुला हौस होती नवरा सोडून सिंगल मदर व्हायची. आम्हाला नवरा एक मिनिट आम्हाला इकडे इकडं सोडून गेला ना, गावाला सुद्धा गेला तर आम्हाला करमत नाही, कळलं का? तसं ती सवय तुला आहे. तू ना बिनाळ्याचा घोडाईच, बिनिसनीचा बैलाईच, हं मोकार म्हैसाईच, बिनबंधनाची. तसं आम्ही नाही, आम्ही बंधनात आहेत. म्हणून तुला परत एकदा सांगते, तू माझ्या संसारात आग लावलीस की तू काय बोलली की मला दोन ठिकाणी हॉस्पिटलमधून काढलं आणि तिथं माझे लपडे होते म्हणून काढलं. तर पहिली गोष्ट, एक तर मा मी कुठल्या हॉस्पिटलला होते, कुठं लपडे होते हे सिद्ध कर, आणि जोपर्यंत तू सिद्ध करत नाहीस ना तोपर्यंत मी तुला शिव्या द्यायच्या बंद करत नाही. तू काय म्हणती ना की जरांगे पाटलांचे कार्यकर्ते घराने घुसून मारतेत, करती ना आरोप? सिद्ध करून दाखव ना ही सगळ्या गोष्टी. तुझ्या बुडाखाली दम नाही बरं का सिद्ध करायचा, कारण एक नंबरची फेकू आणि छपरी बाई यायची, एक नंबरची खोटारडी बाई यायच आणि तू असं खोटं बोलून स्त्रियांचे आयुष्य बर्बाद केलेच कितीतरी. आणि तू माझ्या बाबतीत ही की हीच केलंस. मी तुझ्याशी वैचारिक भांडण मांडलं होतं जरांगे पाटलांविषयी, पण तू काय केलंस, तिथं माझ्या पर्सनलमध्ये येऊन शिव्यागाळ केल्यास, माझ्यावर खोटे आरोप केलेच की मला कुणाचा तरी फोन आला. तर तुझ्या वेळेला तुझ्या आईला तुझा खरा बाप जर लागलेला असेल तर त्या व्यक्तीला कॉल कर, नसेल तर त्या व्यक्तीचा नंबर दे, नसेल तर मी कुठल्या हॉस्पिटलला होते त्या हॉस्पिटलचे नाव सांग आणि कुठल्या हॉस्पिटलमधून मला कामावून काढलं ही मला सगळं तू मला नको सांगू, सोशल मीडियावर सांग की मला कुठल्या हॉस्पिटलमधून कामावरून काढलं, मी कुठल्या हॉस्पिटलमध्ये होती. जर तुझ्या वेळेला खरंच तुझ्या आईला, नाहीतर मग तुला आले गेल्यानं जर काढलेलं असेल तर तू अशीच गप्प बसशील. आज मी तुला बोलते, इतके दिवस नव्हते बोललेली. तुलाही म्हणती ना हिचा आज्जा कोणता माहीत नाही, हिचा पज्जा कोणता माहीत नाही, हिला नवरा आहे का नाही माहीत नाही का, तुझ्यावर काय सोडायचा होता का माझा नवरा की तुला मी सगळं सांगावं? हा, तुला नीट सांगते मी परत एकदा, कसं आहे माझं पण तोंड खूप घाण आहे, मला तुला घाण शिव्या द्यायला लावूच नको. जोपर्यंत तू त्या व्यक्तीचा नंबर देत नाहीस तोपर्यंत मी तुला शिव्या देत राहणार. आणि तुला स्पष्ट सांगते, तुला काय करायचंय ते कर, आणि तुझं नाव घेऊन शिव्या देते मी का, तू माझ्यावर आरोप केलेच, खोटे केलेच, आणि ते आरोप तू मला फक्त आता सिद्ध करून दाखव की मी कुठल्या हॉस्पिटलला होते, त्या व्यक्तीचा नंबर दे आणि मला कुठल्या हॉस्पिटलमधून कामावून काढलं हे क्लिअर क्लिअर सांग. आणि तुला परत एकदा सांगते, तुझी ही बायकांचं आयुष्य उद्ध्वस्त करायली ना ही खोटे आरोप करून खोटं सांगून, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, तुला दोन पुरी आहेत आणि तू माझ्यावरचे जर आरोप नाही सिद्ध केले नाही सिद्ध केले ना तर एक विचार कर, देव तुझ्या पण आयुष्यात असाच खेळ लावणार आहे आणि तुला पण दोन पुरी आहेत, हा विचार कर की बाबा आपण लोकांच्या बायकांविषयी असं करतोय, त्या पण कुणाच्या तरी पुरी आहेत. तू पुरींची आई असून सुद्धा तुला जाणीव नाही, पुरींची आई असून सुद्धा जाणीव नाही की लोकांच्या पण लेकरांचा आपण वाटोळं करतोय. वयोवृद्ध असू दे, लहान असू दे, मोठे असू दे, पण आम्ही पण कुणाच्या तरी पुरी आहेत. हे असे व्हिडिओ आमच्या घरच्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या पण काळजाला, आमच्या पण, माझ्या पण आईच्या काळजाला लागलं होतं. जेव्हा ही तुझ्या पुरींविषयी जर उद्या कोण म्हणलं की बाबा हिच्या पुरींच्या बाहेर लपडे आहेत, तुला बरं वाटणार आहे का? तसंच माझ्या पण आईला वाटलं, तसंच वाईट माझ्या पण आईला वाटलं. उद्या जर कोण म्हणलं सोशल मीडियावर तुझ्या वैचारिक भांडणामध्ये उद्या जर कोण सोशल मीडियावर म्हणलं की हिच्या पुरींच्या बाहेर कुठं नाहीत, तर तुला बरं वाटणार आहे का? तुला सहन होणार आहे का? तसंच माझ्या आईला वाईट वाटलं, माझ्या भावाला वाईट वाटलं, माझ्या पाहुणे रावलेली सुद्धा वाटलं की अरे हा काय प्रकार आहे, ही कधी हॉस्पिटललाच नव्हती. मी सांगितलं त्या बाईला खायची सवय आहे, एक नंबरची छपरी बाई आहे म्हणलं, तिचा नका लोड घेऊ, कारण समाजाला माहिती आहे ती भुंकणारी कुत्री आहे. म्हणून तुला परत एकदा सांगते, ज्या व्यक्तीनं तुला सांगितलं ना की मी हॉस्पिटल, म्हणजे मला ही तर गॅरंटी आहे की तुला कोणी सांगितलेलं नाही, कारण त्याच्या आधी तू म्हणली होती की कुठं कामालाच जात नाही, नंतर तुला फोन, मग ज्या व्यक्तीनं सांगितलं त्याचा नंबर तुझ्याकडे असणार आहे, कारण तुला फोन आलता म्हणतीस तू, तर तो नंबर मला सोशल मीडियावर दे, नाहीतर मी तुला रोज शिव्या देणार, रोज रोज शिव्या देणार. नसेल तर त्या व्यक्तीला कॉल करून विचार आणि त्याचं कॉल रेकॉर्डिंग तू सोशल मीडियावर टाक. तू त्या व्यक्तीला विचारलेलं की तो व्यक्ती तुझ्याशी का खोटं बोलला. आता त्या व्यक्तीची चुकी नाही, सांगणार काही सांगल, कारण स्पष्ट मतला तुझा नंबर आहे म्हणून तू स्वतःच सांगती ना. मग त्या व्यक्तीनं तुझा नंबर घेतला बी असेल किंवा तुला कॉल केला बी असेल किंवा नसेल, पण एखाद्या व्यक्तीनं जर कॉल केला आणि अनोळखी व्यक्तीची जर काही खोटी माहिती सांगितली तर ती माहिती खरंच खोटी आहे का ती माहिती खरी आहे ही बघूनच आपण सोशल मीडियावर मांडायला पाहिजे. ही अक्कल तुला नाही, ही अक्कल तुला नाही. त्या दमानियाच्या कपड्यावर सुद्धा बोलली. ती दमानिया बाईच्या कसे कपडे घालावे तिला अक्कल नाही, कसं काय करावं तिला अक्कल नाही. तुला अक्कल आहे का कसे कपडे घालावे? आता तुझे झंपर इथून इकडं असे याजा याजाचे असतेतच की. ब्लाऊज, सॉरी, पुन्हा माझ्या भाषेवर म्हणशील आणि बघा ही झंपर म्हणली आहे. मी गावठीच आहे, माझा जन्म गावाकडचाच आहे. तुझ्या माहितीसाठी सांगते हा, लातूरकर आहे हे विसरू नको, मी लातूरकर आहे. चुकीच्या गोष्टीला मी सहजासहजी कधीच माफ करत नाही आणि जिथं माझी चुकी नसती तिथं मी कधीच झुकत नाही आणि जिथं मी चुकते तिथं पाया पडून मी माफी मागते. हा माझा स्वभाव आहे. पण तुझं तसं नाही बाई, तुझं चारित्र्य खराब आहे म्हणून तू सगळेच चारित्र्य खराबच आहे असंच भुंकत फिरती.